होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडू नको.
त्यामुळे प्रत्येक गावाची आपापली व्यवस्था, मी आता मग सांगितल्यासारखं प्रत्येक गावात त्याचा वेगळा आराखडा आपल्याकडे तयार पाहिजे की माझ्या गावातलं हे नुकसान आहे, नुकसान आहे का नाही आहे, मग मला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
सारी गझल कालची रे.
घेतली तरी नोंद तुमची, अजून काही अडचण?
माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट.
सगळं डेटा आपल्याकडे ठेवू, पक्षाच्या वतीने आपण मांडणी करणारच आहोत. आपल्या पद्धतीनं आपण आपल्या टीम लावून सतर्क राहू, पाठपुरावा करत राहू, त्या पद्धतीने करूया. काय असेल तर कळवा.
काळजी रे माझ्या देवा काळजी.